मंद्रुप हद्दीतील नाईक नगर तांड्यावरील तालुका दक्षिण सोलापूर गोपाळ बाबू चव्हाण या तरुणाने शेजारील रतन धारू चव्हाण यांच्या डोक्यात हातावर सर्वांगावर विनाकारण काठीने जबर मारहाण केली जखमी अवस्थेत रतन चव्हाण यांना चोवीस ऑगस्ट रोजी सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सरोपचार रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल उपचारासाठी दाखल केले मंगळवारी तारीख सव्वीस रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने संशयित आरोपी विरुद्ध साडेसहाच्या काठीने मारहाण केली मृत रतन चव्हाण यांचा मुलगा पुण्याला राहिला आहे घरी कोणी नसल्याने मारहाण करताना कोणीही अडविले नाही काही वेळाने आवाज आल्यावर परिसरातील लोक जमा झाले आणि जखमी अवस्थेत रतन चव्हाण यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते पण सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला या संदर्भात सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली होती मंत्रुप पोलिसांकडे त्यांची माहिती प्राप्त झाल्यावर पोलिसांनी संशयित आरोपीविरुद्ध कलम वाढविले मल्हारी चव्हाण यांनी पोलिसांत फिर्याद दिली आहे पोलीस उपनिरीक्षक डांगे हे गुन्ह्याचा तपास करीत आहेत